नमस्कार, मी डॉक्टर स्नेहंका बोधनकर, पशुधन विकास अधिकारी वर्ग एक, सघन कुक्कुट विकास गट, नेहरू नगर, सोलापूर येथे कार्यरत असून सोलापूर जिल्ह्यातील सर्व पशुपालक, शेतकरी तसेच सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणींना कळविण्यात येते की अ, सघन कुक्कुट विकास गट येथे पाच दिवसीय कुक्कुटपालन व्यवसाय प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात येणार आहे. सदरील प्रशिक्षण तुकडीचा कालावधी दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस ते अकरा जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान असणार आहे. तरी अ, सदरील प्रशिक्षणासाठी प्रवेश घेण्याकरिता दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस ते पाच जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान अर्ज स्वीकारण्यात येणार आहेत. सदरील प्रशिक्षणासाठी प्रवेश घेण्याकरिता किमान सातवी पास इतकी शैक्षणिक अर्हता असणे आवश्यक आहे. तसेच स आज अर्जासोबत अ, जोडावयाची कागदपत्रे, शाळा सोडल्याचा दाखला, जातीचा दाखला, आधार कार्ड झेरॉक्स, तसेच गुणपत्रक आणि अ, पासपोर्ट साईज फोटो जोडावा अ, जोडण्यात यावा. सोबत नोंदणी शुल्क दोनशे रुपये भरणा करण्यात यावे. या व्यतिरिक्त अ, सदरील कुक्कुटपालन व्यवसाय प्रशिक्षणामध्ये अ, कुक्कुटपालन व्यवसायाचे अर्थशास्त्र, द दैनंदिन कुक्कुटपालन व्यवस्थापन, विक्री व्यवस्था, आहार व्यवस्थापन, तसेच उत्पादक व अनुत्पादक पक्षी कसे ओळखायचे, अ, शासकीय कुक्कुटपालन योजना, अ, प्रकल्प अहवाल कसा तयार करायचा इत्यादीबाबत मार्गदर्शन करण्यात येणार असून प्रशिक्षणाच्या अखेरीस अ, लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे आणि उत्तीर्ण प्रशिक्षणार्थींना प्रमाणपत्र वितरित करण्यात येणार आहे. तरी सदरील अ, प्रमाणपत्राचा उपयोग प्रशिक्षणार्थींना लाभ किंवा लाभार्थ्यांना अ, बँकेचे कर्ज प्रकरण या इत्यादीकरिता अ, लाभदायक ठरणार आहे. तरी आपण अ, सदरील कुक्कुटपालन व्यवसाय प्रशिक्षणाचा त्वरित लाभ घेण्यासाठी आजच आपला अ, प्रवेश सुनिश्चित करावा अ, असे आवाहन करण्यात येते. धन्यवाद.